हॅलो नमस्कार, मी मनोज Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही वावरात म्हटलं भूक लागली आता, तर मग काय वावरात तर काहीच नाही, असं खायचं केळं पण नाही आहे जवळ, तर मग मिरच्यांचा ठेचा करताय आपल्या गावरान पद्धतीच्या मिरच्यांचा ठेचा. हे कपाशीत दोन तीन झाड आहे मिरच्यांचे, तर मग मी त्यांच्या मिरच्या थोडी संगीसन जातो. हे पहा, लयच निघाल्या, तरी पण तीन जण आहे आम्ही, मग तीनले पुरले पाहिजे. ते झोपडीपाशी गेले बाकीचे. हे अजून आहे पुढे झाडं, त्यांच्या पण तोडी घेतो मी. चला मग मिरच्या थोडी सण झाल्या, आता त्यांच्यापाशी जातोय. ते झोपडीपाशी बसले, या बाकीच्या हातात ठेवल्या, बाकीच्या खिशात भरले. आता त्यांच्यापाशी जातो, मग बनवू आपला खानदेशी पद्धतीचा ठेचा. चला मग तुम्ही पण या ठेचा पार्टी एन्जॉय करायला. हे पहा, हे बसले ते रिकामे काम करत. हे ठेवले मिरच्या, टमाटर त्याच झाडाचे आणले ना ते कपाशीतले.
पोया लावतो. वा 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 वा.
हां चालेल. हे पहा, हा चुल्याची तयारी करतोय.
अरे वा, एवढ्या मिरच्या संडाशा लागतील रे इथं ना.
ओ ह्याडी काड्या आणि सण ठेवले. आता हा पहा मयूर रोशन, का रे ते मिंट मिरच्यांचे डेट खोडणार रे.
हो का मला करतो ना बरं करतो ना.
आणि मी व्हिडिओ करतोय ना, तुम्ही तेवढं काम करा.
अरे इच्यात बाकीच्या कुठे रे.
मी काड्या आणतो, हे काड्या आहे आडी मी बनायचं काम करणार आहे. ते कापे कुपी सण देणार आहे सगळं सामान. ते लसूण पण आहे तरी सोल्युशन ठेव. आणि हाडी मीठ आहे का नाही, हे आपला सामान वावरातला
आता चटणी काल दिन झालं मला खायला काय माहित.
मीठ आहे वाटतं, हे मीठ आहे ह्याच्यात.
काल दिन दिसल मला आज पण आहे.
एवढं गण झालं आपल्याला. चुला बनवणं चालू आहे, मी पण त्याची हेल्प करतो आता चुला बनायामध्ये. हे पहा, आता चुला बनीसन पण तयार झाला आहे. आता तो मयूर मागे काड्या मोडतोय, काड्या आणतोय आता.
मोडतोय.
खरं आहे ना, माचीस आहे की नाही रे भाऊ, एवढ्या दूर घरी जाणं पडीन.
हे देखणे भाऊ, देखणे लावा अंदर इकडे माती.
हाय वाटतं माचीस
लावा रे काड्या.
हाय, माचीस पण भेटले.
तिघा तो कोई मार.
त्याला काढ रे.
हो खाले पाहिजे रे. साडेबारा वाजता मी पैसे येईन बरं अडून.
हे पहा, डब्यात पोहे आहे फक्त,
साडेबारा वाजता मी पैसे येईन आलो.
याच्यासोबत खायला आता ठेचा. हे मी धुयासाठी टाकी देतो, जे वावरातलं इथे.
टमाटर सगळ्याच टाकी रे डायरेक्ट वावरातल्या नाही, सगळ्याच टाके खट्टे.
पाणी थोडंसं हिच्यात टाकी घेतो, म्हणजे तवा धुवायला. तवा हा शेतातलाच आहे. एवढा करा चटवला का हे पा मयूरने आज पहिल्यांदा चांगला काम केलंय.
अरे म्हणा इथल्या दिवसापासून आज उगायला त्याचा दिवस.
आता तवा चांगल्या प्रकारे गरम झालाय. आता हिच्यात टाकू तेल. खरे तेलाची बाटली रे, हे घे हिच्यात टाक तेल, थोडंसं टाक.
गरम तर आहे ना? गरम गरम आहे ना ताव इकडे.
खरे घरी बट्टर बक्की घे आला रे. अरे
मापा रोशन टमाटर ना ते कापतोय, थोडंसं टाक जो रे फक्त बस.
हो बघ, वाघ बाहेर निघाली रे.
बाकीचे मीठ. हा एक टमाटर घे.
टमाटर
पाण्यात पुढे ते तेल ती घेतलं त्या पाणी ना पानानं
आता मिरच्या भुजाता काडी पाय, हे काडी तोडणार रे हिच्यानं हलवते ना.
तांदलाय का रे मिरच्या कुठे नाही
नाही रे, मिरच्या बरोबर ठेसा करू आपण तिच्यात. बा आता मस्तपैकी मिरच्या भुजत आहे.
बक्की घरी काय
खाले नको पाडू बे मिरच्या.
ते पण पडी गेली ते ठीक आहे मग ते
मी एक दगड पाहतो म्हणजे तो ठेसा ठेचा करता.
टमाटे टाकायला रे मग.
हा चांगला आहे का वाटतं.
इकडे इकडे दगड
हा घेतला मी ना,
याहू मोठी धरून मोठा पैसा बोलला.
एकदम भारी तो आलाय. आता सुकायसाठी आधी ठेवतो हे पाणी.
बाप पाणी दे, फेकून द्या.
ते काडी कुठे फेकली रे,
हो ना कोणीतरी फेकून
दुसरी घेऊन ये.
हिच्यामध्ये का हिच्यामध्ये का
मिरच्या भुजायला तेल कुठे ठेवलं?
पंचवीस.
मुलीचं नाव तरी तुलाच पुढे फेकले.
ओ माचीस दे बे. भेटला.
हम्म,
हो, नाही बाहेर टाकायचं आता. आणि आग बी टाकायचं. ए.
एकदम ठेचा असा एकदम कडकदार बनणार आहे आपला. हे आता टमाटे आणि लसूण भुजी घेऊ चांगले.
बाय.
हातात लावून ठेचा इकडे ते गरम मिरच्या राहतील ना, ददलो मग चांगला ठेचा तो. हे पहा आता चांगल्या प्रकारे म्हणजे थोडासा बऱ्यापैकीच ठेचा कुठेसून झालाय. अबे किती आता हा हिच्यात टाकू. ते काडी कुठे ठेवली
हो, ये ना, फेकली जमीनवर.
काय बे यार, कैऱ्या काढ्या ना सर.
सांगणार आहे बघू ना. उभ्या लावून उभ्या लावू उभ्या उभ्या लाव.
टमाटे एकदम भारीपैकी आता झाले.
बाय.
आता हा टमाटर ठेचा,
टमाटर बाजूला कर ना, बाजूला कर ना.
आता ठेचा टाकतो तिच्यात,
अरे यार,
मीठ.
ते कचरा येत आहे माझ्या.
हम्म आता चांगल्यापैकी मॅश पण झालाय तो. किल्ल्यातला उभा उभ्या खाली टाकू साईडले.
उभ्या रस्ता. हा.
ठेसा बनिसन तयार झालाय आता. त्याच्यासोबत मुया आणतो मी. हे पहा, आता मी मुया घ्यायला आलाय. इकडे कसा भाजीपाला लावलाय त्या वावरात, तर दोनच आहे. पुढे मुया आणि दिसतोय थोडा बरा बारीक आहे जास्तच. आज घेतो. हा छोटा पाणी दुई घेतो त्या मुयाला आता.